आज मी इथे तुम्हाला शंकरपाळीसारख्या खुसखुशीत अशा गुळाच्या कापण्या बनवून दाखवणार आहे. त्या कापण्या तुम्हाला नक्कीच आवडतील, कारण की ह्या अजिबात वातड होत नाही किंवा कडकसुद्धा होत नाही शेवटपर्यंत, आणि खायलासुद्धा शंकरपाळीसारखे खूप असे खुसखुशीत मस्त लागतात. आणि त्याचमध्ये मी जे दोन सिक्रेट साहित्य घातले त्यामुळे त्याची चव तर वाढली आणि त्याचा खुसखुशीतपणासुद्धा वाढलेला आहे. आपण इथे गव्हाच्या गुळाच्या कापण्या बनवणार आहे आणि त्या बनवायला एकदम सोपी पद्धत सांगितली, ज्यामुळे तुमच्या कापण्या कधीही फसणार नाही आणि जर तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी एकदम परफेक्ट अशा कापण्या तुमच्या तयार होतील. त्यासाठी बघा का कसं प्रमाण घ्यायचे ते सुद्धा सांगते मी तुम्हाला. गूळ बघा फोडून घ्या किंवा चिरून घ्या, म्हणजे गूळ पटकन वितळला जातो. तर इथे बघा एक कप मी गूळ घेतलेला आहे. आपल्याला ज्या कपाने गूळ घ्यायचा आहे त्याच कपाने पाणीसुद्धा घ्यायचं आहे. तर बघू शकता तिथे मी एक कप पाणी घेतलेलं आहे. एक कप गुळाला आपल्याला एक कप पाणी किंवा वाटीचं जरी प्रमाण घेतलं तरी तुम्ही एक वाटी गूळ तर एक वाटी पाणी घ्या. आणि तिथे मी गरम वगैरे काही करणार नाही आहे, फक्त आपल्याला हा गूळ मस्त याच्यामध्ये हलवून घ्यायचा आहे आणि गूळ छान पटकन पण वितळला जातो. आता आपण हे साईडला ठेवू थोडा वेळ, तो बरोबर वितळला जाईल नाही. इथे आपल्याला बघा एका भांड्यामध्ये दोन वाटी गव्हाचे पीठ घ्यायचे. आता गव्हाचे पीठ दोन वाट्या घेतलेले तर पाव वाटी आपल्याला इथे बारीक रवा घ्यायचा आहे. आणि त्यानंतर बघा दोन चमचे इतकं आपल्याला तूप घ्यायचं आहे. आता हे तूप घट्ट आहे, आपल्याला आता काय करायचं आहे, हे छान असं गरम करून घ्यायचं आहे. याचं मोहन बनवायचं आहे आपल्याला, तर हे थोडंसं कडकडीत करून घेऊ आणि नंतर यावरती घालून घ्यायचं आहे. आता हे छान असं गरम करून घेतलेलं आहे, थोडंसं थंड झालं की लगेच आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचे. खूपसुद्धा थंड होऊन द्यायचं नाही, लगेच आपल्याला हे मिक्स करून घेतलेले बघा. आणि छान असं मस्त गरगरीत असं मस्त पिठू लागतंय आणि तुपाने छान असं तुपटपणासुद्धा त्याला आलेला आहे. तसा मुटका झाला पाहिजे, ह्या पद्धतीने आपलं पीठ तयार झालं पाहिजे. बघा असा मुटका तयार झाला पाहिजे म्हणजे आपलं पिठाच्या जे कापण्या आहेत त्या छान अशा खुसखुशीत येतात. तर बघू शकतात मी एकदम व्यवस्थित मिक्स करून घेतले. थोडंसं मीठसुद्धा घालायचं याच्यामध्ये, ते दाखवायचं विसरून गेले मी, तो व्हिडिओ स्किप झाला. त्यानंतर आपल्याला बघा जे गुळाचं पाणी ते सर्व ओतून घ्यायचं आहे. जर पाणी जर थोडं जास्त झालं तर तुम्ही याच्यामध्ये अजून थोडंसं गव्हाचं पीठ तुम्ही याच्यामध्ये थोडंसं घालू शकतात अंदाजाने. आता आपण हे छान मळून घेऊ आणि कापण्यांचं पीठ हे थोडंसं घट्टच असतं, खूप पातळ करायचं नाही. जसं आपण पुड्या करतो सेम त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ पाहिजे. तर आता छान असं मळून घेतलेलं आहे, बघू शकतात तुम्ही. आता आपल्याला थोडासा तेलाचा हात लावायचा म्हणजे ते थोडंसं मऊसर होईल जरासं. आता आपण थोडंसं तेल घालून घेऊ आणि हाताने मळून घेऊ परत.
बघू शकतात एक चमचा थोडंसं मी तेल घातलेलं आहे. परत आता आपण हे थोडंसं मळून घेऊ. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर बघू शकता छान असं मळून घेतलेले आणि छान असा मऊसूद गोळा तयार झालेला आहे. आता हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे अर्धा तास, कारण की आपण यामध्ये बारीक रवा घातलेला आहे, तो सुद्धा व्यवस्थित भिजला जातो आणि तुपाचं सुद्धा थोडंसं मोण घातल्यामुळे अजून छान भिजल्यावर त्याच्या कापण्या छान अशा खुसखुशीत होतात. तर अर्ध्या तासानंतर मी तुम्हाला दाखवते. हे बघा अजून थोडंसं घट्ट झालेलं आहे आणि असंच तयार झालं पाहिजे, म्हणजे आपल्या कापण्या छान अशा मस्त खुसखुशीत येतात आणि कापण्यासुद्धा कापायला पटपट कापल्या जातात. तर बघू शकतात आपण आता याची छोटे छोटे गोळे करून घेणार आहे. तर एकाच आकाराचे आपल्याला असे पाच गोळे तयार करून घेते. हे बघा त्यातला एक गोळा घ्यायचा आहे आणि आता आपल्याला हा लाटून घ्यायचा आहे पोळपाटावरती, बघू शकतात तुम्ही. आणि आता आपल्याला थोडासा मळून घेऊ आपण आणि नंतर हा लाटून घ्यायचा आहे. लाटताना थोडासा जाडसरच लाटायचा आहे, खूप पातळ लाटायचा नाही. खूप जर पातळ लाटलं तर तुमची कापण्या कडक येतील आणि खूप खुसखुशीत अशा होणार नाही. आपण शंकरपाळ्या करताना कसं जाडसर असा ठेवतो त्याच पद्धतीने आपल्याला हे ठेवायचं आहे. तर आपण हे सर्व लाटून घेऊ. आता इथे बघा लाटून आपली चपातीसारखं तयार झालेलं आहे, असंच पाहिजे. तर यावरती आपल्याला खसखस थोडीशी घालून घ्यायची आहे. आता यावरतून मी थोडीशी बारीक अशी मस्त खसखस घालून घेते, कारण की खाताना खूप छान लागते, तशीच दिसायला सुद्धा खूप मस्त दिसते. तर आता मी हाताला सुद्धा चिटकते, मग लाटण्याने थोडीशी लाटली तर ती व्यवस्थित चिटकली जाते. असं आपल्याला हे दोन्ही बाजूनी करून घ्यायचं आहे, जेणेकरून दोन्ही साईडनी त्या व्यवस्थित दिसेल, तसंच खाताना सुद्धा मस्त लागेल. बघू शकतात गोड याच्यावरती खसखस मस्तच लागते. तर आता आपण हे बघा यावरती सर्व अशी घालून घेतलेली आणि परत हाताने दाबून घ्यायची आणि लाटण्याने आपण ही लाटून घ्यायची. नंतर आपल्याला हे कापून घ्यायचं आहे. बघू शकतात इथे तुम्ही चाकूने किंवा कटरने कशाने सुद्धा कापू शकतात, जे तुमच्याकडे आहे त्याने तुम्ही हे कापलं तरी चालेल. आता माझ्याकडे कटर आहे, मी कटरने या पद्धतीने कापून घेते. बघा एक एक इंचाचा असा गॅप ठेवून आपण हे कापून घेतलेले. आता शंकरपाळीचा आकार द्यायचा आपल्याला, त्याच पद्धतीने कापायचा आहे. बघा हे बघा असा मस्त आकार येतोय आणि पीठ एकदम परफेक्ट झाले. बघा कापतानेच लगेच ते कटरला चिटकते, म्हणजे ते व्यवस्थित तयार झालेले. आता साईडचा आपण सर्व काढून टाकू आणि जे डायमंड शेपमध्ये आहे ते आपल्याला काढून घ्यायचे आणि ते तळून घ्यायचे. बघू शकतात आता इथे मी गॅसवर कढई ठेवली, तेल छान तापून घ्यायचं आहे आणि आपल्याला यावरती हे सर्व तळून घ्यायचं आहे. गॅस चालू केल्यानंतर तेल छान तापून घ्यायचं, नंतर मीडियम गॅस करायचा आहे आणि मीडियम गॅसवर हे मस्त असे आपण जसं शंकरपाळी तळतो सेम त्याच पद्धतीने तळायचे. फास्ट गॅसवर तळायचं नाही, मीडियम गॅसवरच आपण हे सर्व तळून घेणार आहे. बघू शकता छान असे मस्त फुगून लगेच वरती आलेले आहे आणि याच पद्धतीने तळून घ्यायचे आपल्याला. आता आपल्याला हे दोन्ही साईडने तळून घ्यायचे, जसं जसं तळत जाऊ तसं तसं त्याचा कलरसुद्धा चेंज होत जाणार आहे. बघू शकता तुम्ही आणि दिसायला पण खूप छान दिसतात. आणि आपल्याकडे आषाढ स्पेशलमध्ये कापण्या केल्या जातात, तर आपण ह्या गुळाच्या कापण्या घरी नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि अजूनपर्यंत सविता फूड आणि आर्ट ह्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. बघा मस्त कलर आलेला आहे, बघू शकता तुम्ही, एकदम छान असा कलर आलेला आहे. आणि ह्या कापण्या बघू शकता त्याला छान असे लेयर्ससुद्धा येत आहे आणि मस्त अशा शंकरपाळीवाणी दिसत आहे त्या. त्यात आपण ह्या दोन्ही साईडने पाच मिनटं व्यवस्थित तळायच्या ह्या. जर तुम्ही फास्ट गॅसवर जर तळल्या तर त्या कडक होतील किंवा कच्च्या राहतील, म्हणून आपण ह्या मीडियम गॅसवरच तळून घेतलेल्या आहे बघा. आणि दोन्ही साईडने, आणि ह्या अजिबात कडक होत नाही किंवा वातडसुद्धा होत नाही, एकदम खुसखुशीत आपल्या बिस्किटासारखी किंवा शंकरपाळीसारखे खुसखुशीत होतात, बघू शकता तुम्ही. आणि सेम त्याच पद्धतीने हे झालेले आहे. आता दोन्ही साईडनी मस्त तळून घेतलेले आणि कलरसुद्धा सुरेख आलेला बघायचा. आणि तेल छान निथळून आपल्याला एका प्लेटमध्ये हे काढून घ्यायचे.
Gulacya kapnya आपल्या इथे तयार आहे. तर तुम्हाला जर आवडल्या तर घरी नक्की ट्राय करून बघा. ह्या आषाढ स्पेशलमध्ये ह्या घरच्यांना नक्कीच आवडतील आणि ह्या महिनाभर हमखास टिकतात. आणि तशाच आता यामध्ये तूप आणि रवा घातल्यामुळे खूप खुसखुशीत पण होत आहे ह्या आणि चवसुद्धा वाढते त्याची. आणि घरी नक्की ट्राय करा आणि जाते जाता लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.